या मंदिराचं एक आख्यायिका आहे, त्याप्रमाणे देवीने इथे पाणी प्रकट केलेलं आहे.
दुसऱ्या गावी नेत होते.
हां हां.
हा, मग तिला जागा ही आवडली, ती बोलली मी इथंच राहणार.
सुंदर असं हे अंतराळ देवीचं मंदिर आहे. हे आंबेडमध्ये आहे.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मंडळी, मी प्रवीण घागान, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणार आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील आंबेड हे गाव आहे आणि त्या गावामध्ये सुंदर असे अंतराळ देवीचं मंदिर आहे. ते मंदिर आज आपण एक्सप्लोअर करायला मित्रांनो जाणार आहोत. तर आपल्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये साथ द्यायला आहेत उमेश. आता सकाळचे बरोबर 10 वाजलेले आहेत आणि आपण आहोत देवरुखमधील काटिवलीमध्ये. तर इथून आपण जाणार आहोत देवरुखला. देवरुखला आपल्याला पेट्रोल भरायचं आहे. देवरुखला पेट्रोल भरून झाल्यानंतर आपण जाणार कोसुंबला, कोसुंबनंतर तामाणे, तामाणेनंतर आंबवली आणि त्यानंतर आपण जाणार आहोत आंबेडला. असा आपला हा प्रवास असणार मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी सुंदर असं आंबेडमध्ये असलेलं जे अंतराळ देवीचं मंदिर आहे ते मंदिर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मित्रांनो मी प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. पण देवरुख सह्याद्री नगरला आता पोहोचलेलो आहोत. इथून आता आपल्याला जायचं आहे पेट्रोल पंपवर, आपण पेट्रोल भरणार आहोत आणि पेट्रोल भरून झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे कोसुंबला मित्रांनो. आता काय झालं की देवरुखमध्ये सध्या पेट्रोलचा स्टॉक कमी आला आहे, त्याच्यामुळे काय होतं फक्त आपल्याला 1 लिटरच पेट्रोल भेटतं आहे. त्याच्यामध्ये काल आपण 1 लिटर पेट्रोल भरलं होतं, ते आता जवळ संपत आलं आहे. आणि इथून जे अंतर आहे ते जवळपास 12 ते 15 किलोमीटर आहे, त्याच्यामुळे आपल्याला 30 किलोमीटरचा प्रवास करायचा रिटर्नचा. तर मित्रांनो आता सकाळचे बरोबर 10:45 झाले आहेत आणि आता आपण पोहोचलो देवरुखमधील जे मार्लेश्वर पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंपच्या इथं आपण आलो आहोत. आता इथं आपल्या गाडीमध्ये पेट्रोल भरून गाडी फुल करूया आणि मग निघूया आपण इथून आपल्या पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो आता आपण बरोबर पोहोचलो आहे कोसुंब फाट्याला. हा तुम्हाला समोर दिसतो आहे कोसुंबचं मार्केट आहे, कोसुंबचा फाटा आहे आणि लेफ्ट साईडचा हा रस्ता गेला शॉर्टकट आमच्या काटवलीला. तर मित्रांनो हा समोरचा रस्ता दिसतो तो गेला संगमेश्वरला आणि हा लेफ्ट साईडचा रस्ता गेला तामानेला. तर आता आपण इथून कोसुंब तामाणे रोडला आपण लागलो आहोत आणि इथून आता पुढे 5 ते 7 किलोमीटर तामाणे असणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, सकाळचे बरोबर 11 वाजल्यानंतर आपण पोहोचलो आहे तामाण्याला आणि हे आहे तामाणे फाटा, म्हणजे तामाण्याचं मार्केट आहे मित्रांनो. बघू शकताय कशा प्रकारचं हे मार्केट आहे तामाण्या. तर समोरचा हा रस्ता तुम्हाला दिसतो, हा गेला तुळसणीला मित्रांनो. समोर बोर्ड बघू शकता, हा तुळसणीला गेला. इथून आता आपल्याला राईट मारायचा आहे. हा राईट मारून रस्ता गेला आहे आंबवली वांद्रीला जातो मित्रांनो. मला जर तामाणे फाट्यावर शॉर्टकट रत्नागिरीला जायचं असेल तर आंबवली मार्गे तुम्ही वांद्रीला जाऊ शकता. वांद्रीवरून तुम्ही बावनदी मार्गे तुम्ही रत्नागिरीला जाऊ शकता मित्रांनो. हा सध्या रस्ता आता एकदम चांगला रस्ता झालेला आहे आणि वांद्रीचा रस्ता पण सुंदर झालेला आहे मित्रांनो. आणि आता तुम्ही समोर बघू शकता, समोर आपल्याला दिसतंय सुंदर असं हे अंतराळ देवीचं मंदिर आहे मित्रांनो. आणि आता आपण मंदिराजवळ पोहोचलो आहे मित्रांनो. हे आहे रत्नागिरी जिल्ह्यातील आंबेड गावामध्ये असलेलं अंतराळ देवीचं सुंदर असं हे मंदिर. चला तर मित्रांनो, आता गाडी आता पार्क करूया आणि तुम्हाला मंदिर कसं ते दाखवतो मी.
तर मित्रांनो, आता बरोबर 11 वाजून 51 मिनटं झाले आहेत आणि आता आपण पोचलो आहे आंबेडमधील अंतराळ देवीचं जे मंदिर आहे ते मंदिर बघायला आलो मित्रांनो. तुम्हाला इथून दाखवतो, सुंदर असे मंदिर आहे अंतराळ देवीचं, कौलारू असं मंदिर आहे. तुम्हाला मंदिराचा समोरचा व्ह्यू दाखवतो, काय सुंदर मंदिर आहे. सुंदर असं हे अंतराळ देवीचं मंदिर आहे, हे आंबेडमध्ये आहे. त्या मंदिराच्या आतमध्ये आपण प्रवेश करतोय. सुंदर असं हे मंदिर आहे बघा, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं. अंतराळ मातेची मूर्ती आहे बघा, काळ्या पाषाणामध्ये कोरलेली मूर्ती आहे. आणि या मंदिराचा मेन गाभारा आहे, बघू शकताय काय छान सुंदर असं हे मंदिर आहे. पेंटिंग केल्याचा अर्थ काय?
पेंटिंग ना तर जे पहिलं सुरुवातीला घडलं ना ते आहे ते.
हां हां, ती कथा आहे का ती, ती कशी सापडली मूर्ती ती काय?
हां हां, सापडली म्हणजे वांद्री गावात काढली ना ही मूर्त, ते इथं जड झाले म्हणून उतरली कांदई, इथून मग हलाय तयार नाही ती.
हां हां, तसं आहे का ती?
हां हां, चित्र.
त्याचं ते ते चित्र रेखाटलेलं आहे.
मग ते इथे राहिली ना, मग गावाने विचार केला तू इथं
मग ती वांद्रीतून खाली आणली, इकडे आणलेली आहे.
हा इकडे ते दुसऱ्या गावी नेत होते.
मग इथून हां हां
हां, मग तिला जागा ही आवडली, ती बोलली मी इथंच राहणार. मग ती बोलली, मग गावाने विचार केला, मग तू इथं राहणार, मग तुला पाण्याची सोय काय?
लात मारीन तिथं पाणी पाडीन. ते हे पाणी तिने लात मारून पाणी पाडलेलं आहे.
अशी कथा आहे का ते? तेव्हा मी बोलले फोटो काढला म्हणजे काय त्याचा कथा असेल.
हां,
पाणी कुठं आता इकडे मग तुम्हाला पाठीमागे पाणी आहे काय?
ते काय पाठीमागे, हां इथे पाठी किती दुष्काळ पडला तरी ते पाणी आटत नाही.
आटत नाही काय?
नाही नाही.
आणि सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या बाजूचा हा परिसर बघू शकताय, कसे रेखीव असे कॉलम केले बघा इकडे. मंदिराचा आतला परिसर आहे, काय छान सुंदर शांत निवांत शांतता आहे, भक्तिमय असं इकडचं वातावरण असतं. आल्यानंतर एकदम शांतता वाटते. हे मंदिराचा हा पाठचा भाग आहे. खालच्या साईडला पाण्याचं कुंड पण आहे, ते पण आपण बघायला जाणार आहोत. बघू शकता छान सुंदर असं मंदिर आहे, अंतराळा देवीचं मंदिर आहे आंबेडमधलं. आणि खालच्या साईडला पाण्याचं कुंड पण आहे. उमेश पण बघा मंदिराचा आनंद घेतोय.
चांगलं आहे, पाणी मस्त आहे, खोल नाही.
हां, मंदिर पण बघ बाबा, कलरिंग काम पण हां, कलरिंग काम एक नंबरचं केलं आहे.
मस्त गेलं.
ते इकडे बघू शकताय कुंड आहे पाण्याचं. मंदिराच्या पाठच्या साईडचा भाग आहे हा. मंदिराच्या आजूबाजूला बघू शकताय कशा प्रकारचं वातावरण आहे किंवा परिसर आहे. या साईडला पूर्ण कातळ भाग आहे, रान आहे पूर्ण. हे गुरव आहेत, मंदिराची देखभाल करतात, त्यांची ती रूम आहे. आणि जे मंदिराची जी आख्यायिका आहे किंवा जी कथा आहे त्या कथेप्रमाणे देवीने इथे समोर आहे ते पाण्याचं कुंड आहे. त्याला 12 महिने पाणी असतं. सर्वीकडचं पाणी आटलं तरी ह्याला पाणी आटत नसतं, 12 महिने पाणी असतं.
खोल नाही आहे, हे फक्त पुरुषभर आहे.
हां हां हां, याला 12 महिने पाणी असतं याला जे.
हा, 12 महिने पाणी आटत नाही. जरी आता उपसली ना तरी पण पाणी आटत नाही, लगेच भरणार.
हां हां, याला काय
हो.
हे बारीक मासे कसे.
आख्यायिकाप्रमाणे देवीने इथे पाण्याची सोय केली होती. या कुंडातलं जे पाणी असतं ते 12 महिने पाणी असतं. दुष्काळ असतं तरी इथे पाणी असतं असं म्हणतात इकडचे स्थानिक. तर बघा आता मेची 15 तारीख आहे तरी पाणी किती आहे बघू शकता इकडे बघा. आणि बारीक बारीक मासे पण दिसत आहेत. या मंदिराचं एक आख्यायिका आहे, त्याप्रमाणे देवीने इथे पाणी प्रकट केलेलं आहे.
त्याच्यापेक्षा मंदिर मोठं भरपूर.
इकडचा मानकरी जोपर्यंत खांद्यावरनं पालखी ती काढत नाही तोपर्यंत दुसरा कोण घेऊ शकत नाही ना?
नाही नाही, पाचकुडे.
ते कोणचा माणूस होतो?
पाचकुडे कांदरवाडीच्या गावकऱ्याकडे असते, तिथे नमन होते बारावाडीचं.
बारावाडीचा नंबर असतं.
हो.
मिक्स.
हां, मी
मग तुम्ही काय गुरं घेऊन येता इकडे?
हो, इथे बैल आणते ते काय इथे बैल ते सोडायलाच यायला लागतंय. बरोबर एक तास लागतो यायला.
तुमचं कुठलं?
मानस कोण? हां, वरती या वाटाने शिरत चालत आहे. ही वाट आहे गेलेली.
कुठलं? इकडे वरती
इथे वरती मोठं देऊल आहे. सोमवार रवळनाथ.
त्याच्यापेक्षा मोठा आहे.
रवळनाथाचं आहे का?
हां, सोमवार रवळनाथ, त्रिमुख, वागदाय आणि ही अंतराळ.
बघू शकता, छान सुंदर असं हे अंतराळ देवीचं मंदिर आहे मित्रांनो. हा पर्याय वाटतं पावसात जायला.
पावसाळ्यात सगळं हिरवगार होईल.
अंतराळ देवीचं मंदिर आहे आंबेडचं, ते बघून झालं. त्याचबरोबर पुढे आंबेड गावामध्ये त्यांचं गावचं मंदिर आहे, ते आता आपण इथून बघायला जाणार आहोत. ते पण आंबेडमध्येच आहे.